नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे हळद बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती.
लोहा एकूण आवक आली दहा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, सर्वाधिक दर अकरा हजार, तर सर्वसाधारण दर राहिला दहा हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे सेनगाव, एकूण आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार तीनशे, सर्वाधिक दर बारा हजार, तर सर्वसाधारण दर राहिला अकरा हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, एकूण आवक आली एक हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय दहा हजार पाचशे रुपये, सर्वाधिक दर भेटलाय बारा हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर राहिलाय अकरा हजार पाचशे. पुढील आणि शेवटची बाजार समिती आहे मुंबई, एकूण आवक एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर एकोणीस हजार, सर्वाधिक दर पंचवीस हजार, तर सर्वसाधारण दर राहिलाय बावीस हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा तुम व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.